Audio Jungle. Audio Jungle.
भाऊचं कार्य जगात म्हणलं तरी चालेल, जिथं यूट्यूब आहे तिथं उपलब्ध करून आज दिलेलं आहे. आणि वृक्षमित्र म्हणून खूप त्यांना मी धन्यवाद देतो, खूप त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. आज आपल्याला पर्यावरणाची गरज आहे, पर्यावरण सुंदर राहावं, स्वच्छ राहावं म्हणून या माळ रानावर, उजाड रानावर त्यांनी वृक्षारोपण करून आज मोठं काम केलेलं आहे. तसंच आज त्यांच्या या ज्यावेळेस या ठिकाणाला मी भेट दिली, गार्डनला भेट दिली, त्यावेळेस पशु पक्ष्यांना पण पाहून खूप पाण्याची सोय केलेली आहे. मुख्य प्राण्यावर दया करणारे फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे म्हणजे भाऊ, त्यांचं खूप मला काम चांगलं वाटलं. म्हणून राष्ट्रीय शिवशाहीर बंडू खराटे यांनी त्यांच्यावर खूप सुंदर असा पोवाडा तयार केला. तो आज यूट्यूब चॅनलवर प्रकाशित करत आहे. तो मी स्वतः भाऊच्या हस्ते आणि मी राष्ट्र शिवशाहीर भीमशाहीर बंडू खराटे यांच्या हस्ते त्या पोवाड्याचं आज इथं लोकार्पण आणि प्रकाशन होत आहे.